CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वेपर्स आणि कुरकुरे देण्याचे आमिष देऊन एका निष्पाप चिमुकलीवर नराधमाचा पाशवी अत्याचार. रामटेक तालुका अंतर्गत देवलापार येथे 1 एप्रिल 2025ची रात्र देवलापारच्या इतिहासात काळ्या अक्षरात नोंदवली गेली. याच रात्री एका नराधमाने निष्पाप चिमुकलीचे आयुष्य उद्ध्वस्त करून टाकले. आरोपी रोहित श्यामसुंदर सोनवणे, वय 23 वर्ष, राहणार पेंढरई, तालुका रामटेक, या नराधमाने एका अल्पवयीन मुलीला वेफर्स आणि कुरकुरे देण्याचे आमिष दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. सायंकाळच्या वेळी जेव्हा मुली खेळण्यात रमल्या होत्या, तेव्हा आरोपी रोहितने या चिमुकलीला आपल्या जाळ्यात ओढले. वेफर्स आणि कुरकुरे देण्याचे खोटे आश्वासन देऊन त्याने तिला दुकानाजवळ नेले. त्यानंतर एका निर्जन ठिकाणी नेऊन तिच्यावर पाशवी अत्याचार केला. आपल्या निष्पाप मुलीवर अन्याय अत्याचार झाल्याची माहिती पीडित मुलीच्या आईवडिलांना कळताच त्यांच्यावर जणू दुःखाचा डोंगर कोसळला. घटनेची माहिती देवलापार पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ पीडित मुलीला वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. भारतीय न्यायसंहिता आणि बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करून आरोपी रोहित श्यामसुंदर सोनवणे याला अटक करण्यात आली आहे. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.